नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी मस्त अशा काळ्या मसाल्यातील अबईच्या शेंगा बनवणार आहे. तर अगदी गावरान ह्या शेंगा आहेत आणि खूप छान लागतात. म्हणजे ह्याच्या पुढे चिकन मटनसुद्धा फिकं पडेल अशी ही भाजी लागते आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. तर ह्या शेंगा जर तुम्हाला मार्केटमध्ये बाजारामध्ये मिळाल्या नक्की करा. फक्त अशा कोवळ्या शेंगा घ्यायच्या आहे, म्हणजे खूप अशा मोठ्या मोठ्या शेंगा न घेता छोट्यावाल्या शेंगा घ्यायच्या, त्याची भाजी अप्रतिम लागते. तर आता आपण ह्या पाण्यामध्ये टाकून ठेवलेल्या आहेत शेंगा. मी इथे ह्या पाव किलो एवढ्या शेंगा आणल्या आहेत बाजारातून. आणि आता त्यासाठी मसाला आधी आपण भाजून घेऊ, म्हणजे मसाला तयार करून घेऊ. तर इकडे पॅनमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं आहे, फार तेलाची गरज नाही. आणि यामध्ये खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे काप करून घेतले आहेत, ते टाकायचे. तर आधी आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत तेलावर. खोबरं थोडंसं लालसर झालं आहे. आता यामध्येच आपण हे मूठभर फुटाणे घेतले आहेत ते टाकायचे. फुटाणे नसतील तुमच्याकडे तर चणा डाळ देखील घेऊ शकता किंवा चणा डाळ च्या ऐवजी तुम्ही डाळवं देखील इथे घेऊ शकता. हे पण आपण भाजून घेणार आहोत यामध्ये. आणि इथे एक चम्मच जिरं, एक मोठा चम्मच पांढरे तीळ घेतले आहेत ते सुद्धा टाकायचं. ते या खोबऱ्यासोबत आता आपण तीळ तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तीळ भाजायला सुद्धा वेळ लागत नाही, पटकन भाजल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता तीळ तडतडत आहेत. हा मसाला आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि कांदा भाजायचा आहे आपल्याला. ही भाजी ना वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, म्हणजे काही ठिकाणी सुकी देखील बनवतात, काही ठिकाणी रश्श्याची, आता जशी मी रश्श्याची भाजी बनवत आहे तशी देखील बनवतात. आता इथे याच पॅनमध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकते आणि एक कांदा चिरून टाकायचा आहे, असा बारीक स्लाइसमध्ये कांदा चिरून टाकायचा. तर आता हा एक कांदा सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. तेल टाकायचं आहे कांदा भाजण्यासाठी.
कांदा सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजते तोवर आपण ह्या ज्या शेंगा आहेत त्या चिरून घेणार आहोत, कट करून घेणार आहोत. तर हा देठाकडील भाग क काढून टाकायचा आणि याचे बारीक बारीक असे तुकडे करायचे आहेत या शेंगाचे, म्हणजे लवकर शिजतात आणि खायला छान लागतात. तर पहा इकडे कांदा सुद्धा भाजत आहे आणि आपण ह्या अशा शेंगा चिरून देखील घेत आहोत. जाड शेंगा असल्या तर याच्या शिरा काढा लागतात आपल्याला साईडच्या, म्हणजे भाजी छान लागते खायला. आता हे संपूर्ण मी अशा अशा तुकड्यामध्ये कट करून घेते आणि सोबत कांदा देखील भाजून घेते. कांदा थोडासा भाजत आलेला आहे. आता ह्यामध्येच मी टोमॅटो देखील टाकणार आहे. तर इथे आपल्या ह्या शेंगा सुद्धा चिरून तयार झाल्या आहेत. आता एक टोमॅटो बारीक असा आपण या कांद्यामध्ये टाकणार आहोत कापून, किंवा तुम्ही गॅसवर देखील भाजून घेऊ शकता. टोमॅटो धुवून घेतला आहे आणि असे तुकडे करून आपण या कांद्यामध्ये एक दोन मिनिटं भाजून घेणार आहोत. एक दोन मिनिटं आपण हा टोमॅटो देखील परतून घेतला आहे. आता यामध्ये दहा बारा लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि एक आल्याचा तुकडा देखील टाकायचा. थोडासा कोथिंबीर देखील टाकून घेऊ, नंतर भाजीत सुद्धा टाकायचा आहे आपल्याला कोथिंबीर. आता हा मसाला आपण या भाजलेल्या खोबऱ्यामध्ये काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यावर पाणी न टाकता हा मसाला बारीक असा वाटून घेणार आहोत. वाटलं तर थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्या, म्हणजे एकदम छान स्मूथ असा मसाला तयार होईल. आता ह्याच गॅसवर आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं.
आणि या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. झाकण ठेवते म्हणजे पाणी लवकर उकळेल. तोपर्यंत हा मसाला सुद्धा मी वाटून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी आपण हा खोबरं, तीळ, जिरं, फुटाणे हे टाकून घेऊ आणि नंतर हा मसाला टाकून घेऊ आणि अगदी बारीक असा वाटून घेऊ. तर इथे मसाला मी वाटून घेतला आहे. असा बारीक मसाला वाटून घ्यायचा आणि इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आपण ह्या ज्या शेंगा आहेत त्या आता एक दोन मिनिटासाठी पाण्यामध्ये उकडून घेणार आहोत. ह्या धुवून बारीक चिरलेल्या शेंगा आहेत त्या पाण्यामध्ये दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत आणि नंतर मग भाजी करणार आहोत याची. आता इथे दोन ते तीन मिनिटं झाले आहेत, आपण ह्या शेंगा शिजवून घेत आहोत. आता आपण चेक करून बघू. छान शिजल्या आहेत बघा, लगेच तुटायला लागली म्हणजे शेंगा आपल्या शिजून तयार आहेत. आता आपण कढई ठेवूया. हे पातेलं खाली उतरवून घेते. या कढईमध्ये टाकून घेऊ आपण तेल आणि तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये मी नेहमीप्रमाणे थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हा वाटलेला मसाला टाकायचा आहे या तेलामध्ये. भाजी आपल्याला खूप अशी पातळ नाही बनवायची, घट्टसर अशी भाजी बनवायची आहे. आता हा मसाला चांगला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत दोन तीन मिनिटं तरी लागतील आपल्याला हा मसाला परतायला. नंतर आपण यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ.
एक दोन तीन मिनटं मसाला परतून घेतला आहे आणि याला चांगला असं तेल सुटत आहे. तर आता यामध्ये आपण हळद पावडर टाकणार आहोत. पाव चम्मच हळद पावडर टाकायची, लाल मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. आपण मसाला भाजता वेळेस दोन हिरवी मिरची सुद्धा टाकली होती, ते लक्षात घेऊन आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे आपल्या आवडीनुसार. पाव चम्मच धनेपूड टाकते मी आणि हा अर्धा चम्मच घरगुती मसाला, तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. आता हे सुके मसाले देखील आपण यामध्ये एक मिनिटभरासाठी चांगले तेलामध्ये परतून घेऊ आणि शिजवलेल्या शेंगा यामध्ये टाकू. आता यामध्ये आपण ह्या शिजवून घेतलेल्या शेंगा पाणी काढून या मसाल्यामध्ये टाकायच्या आहे आणि एकदा या मसाल्यात मिक्स करायच्या. म्हणजे ह्या परतून घ्यायच्या, छान लागतात अशा मसाल्यामध्ये परतल्या की व्यवस्थित त्याला मसाला लागतो. आता चवीनुसार मीठ टाकायचं. शेंगा शिजवता वेळेस सुद्धा मीठ टाकलं होतं आपण, त्या अंदाजे इथे मीठ टाकलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकते, फार पाणी टाकायचं नाहीये, म्हणजे आपल्याला खूप रस्सा असा पातळ नाही करायचा या भाजीचा, थोडासा असा घट्टसर रस्सा ठेवायचा आहे. आता आपण झाकण ठेवून एक दोन मिनिट भाजी ही उकळून घेणार आहोत. आता एक दोन मिनिटं झाले आहेत बघा, आपण गॅस कमीच ठेवलेला आहे. याला छान उकळी देखील आलेली आहे. उकळी आल्यावर दोन मिनिटं मस्त अशा या मसाल्यामध्ये शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही भाजी पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे भाजीला आणि छान अशी दिसत सुद्धा आहे, चवीला तेवढीच भन्नाट लागणार आहे. तर आता या वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. तर अशा ह्या मसालेदार चमचमीत झणझणीत अबईच्या शेंगा तयार झाल्या आहेत. कशा झाल्या मला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. ज्यांनी आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट चवदार रेसिपीसह.